तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आलेलो आहे अद्रक आणि किंवा शेतकरी मित्रांनो भरपूर सारे शेतकरी हळद या पिकाची सुद्धा लागवड करतात. शेतकरी मित्रांनो, हा आपला हळद अद्रक पिकाचा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला, जर तुम्हाला माहितीपूर्ण माहिती या व्हिडिओमधून काहीतरी भेटली तर निश्चितच आपल्या यूट्यूब चॅनल इथं सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात 90 दिवसाच्या पुढे तुमचा हळद किंवा अद्रक या पिकाचा प्लॉट गेलेला असणार आहे आणि एकंदरीत इथून पुढे तुम्ही कशा प्रकारे तिथं व्यवस्थापन करू शकता अतिशय थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, हळद किंवा अद्रक या पिकामध्ये आपल्याला 2-3 मुख्य समस्या तिथं पाहायला मिळतात. तर एक तर म्हणजे कंदमाशी किंवा आपण रायझोम फ्लाय आपण ज्याला म्हणतो, जो की पूर्णपणे आपला जो कंद आहे तर तो सडून टाकती कंदामध्ये अंडे घालून. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी जी समस्या असते तर ती म्हणजे हळद किंवा अद्रक पिकामध्ये आपल्याला करपा किंवा शेतकरी मित्रांनो ज्याला अँग्युलर लिप स्पॉट असं देखील म्हणतो, ठिपक्याचा करपा किंवा शेतकरी मित्रांनो हे पहा, इथं तुम्ही जर पानं पाहिले तर आपल्याला शेंड्याच्या दिशेने करपल्यासारखे पाहायला मिळू शकतात. तर हा सुद्धा करपा आपल्याला तिथं पाहायला मिळतो. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपल्या हळद किंवा अद्रक या पिकामध्ये जी काही पान गुंडाळणारी आळी किंवा शेतकरी मित्रांनो पान खाणाऱ्या आळीचा सुद्धा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत असतं. आपल्या हळद किंवा अद्रक या पिकामध्ये आपल्याला निमॅटोड्स किंवा ज्याला आपण निमॅटोड्स म्हणतो, तर निमॅटोड्सवरती आपण कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो किंवा शेतकरी मित्रांनो सूत्रकर्मीवरती कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो, हुमणी आळीवरती कशा प्रकारे उपाययोजना करू शकतो, अतिशय सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला 5 ते 4 मिनिटांमध्येच मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त 90 दिवसाच्या पुढे आपण कोणत्या विद्राव्य खताचं शेड्यूल तिथं फॉलो करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या हळद किंवा अद्रक पिकामध्ये जी काही शेंगाची चांगल्या प्रकारे साईज व्हायला तिथं मदत होणार आहे, पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करणं गरजेचं आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. एक एक समस्यापासून आपण सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची जी समस्या आहे तर ती म्हणजे आपल्या हळद किंवा अद्रक पिकामध्ये जी काही पानं पिवळे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर पानं पिवळे पडतात म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तर ते म्हणजे अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे, एकतर झिंक किंवा शेतकरी मित्रांनो फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्या हळदीचे अद्रकीचे पानं तिथं आपल्याला पिवळे पडलेले पाहायला मिळतात. आता हे ओळखायचं कसं की बाबा झिंकची डेफिशियन्सी आहे की फेरसची डेफिशियन्सी आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पानं प्लेन पिवळे पडलेले असेल, सपाट पिवळे असेल, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा प्रकारची जर पानं पिवळे पडलेले असेल तर तुमच्या हळद अद्रक पिकामध्ये आपल्याला फेरस या अन्नद्रव्याची कमतरता असल्याचं पाहायला मिळतं. तर आपल्याला ड्रीपद्वारे किंवा शेतकरी मित्रांनो फवारणीद्वारे फेरस हे अन्नद्रव्य तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. जर तुमचे पानं पिवळे पडलेले असेल, पानावरती अशा पांढऱ्या रंगाच्या रेषा दिसत असेल तर अशा टायमाला आपल्या पिकामध्ये तिथं झिंक या अन्नद्रव्याची कमतरता असल्याचं पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, झिंक फवारणी करा किंवा ड्रीपद्वारे तुम्ही तिथं सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, 90 दिवसानंतर आपल्या पिकामध्ये जे काही कंदमाशीचा जर अटॅक प्रादुर्भाव झाला असेल तर कंदमाशीच्या नियंत्रण करण्यासाठी नेमकं काय उपाययोजना आपण तिथं करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी घ्यायची आहे. फवारणी कशाची घ्यायची आहे? फेंतोएट 50% हा घटक असलेला कोणत्याही कीटकनाशकाची आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. फेंतोएट हा घटक असलेला एकतर तुम्ही धानुका कंपनीचं धानुसान या कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकता. प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फक्त आपल्याला 50 मिली धानुसान किंवा कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं फेंडॉल या नावाचं एक औषध उपलब्ध आहे. अतिशय उग्र वास करतं शेतकरी मित्रांनो आणि एकंदरीत जी काही कंदमाशी आहे तर ती आपल्या शेतामध्ये येणार नाही आणि जी काही कंद आहे तर त्याच्यामध्ये अंडी घालणार नाही. तर कंदमाशीचे नियंत्रण करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे उपाययोजना करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी दुसरी समस्या आहे हुमणी अळी. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी जे काही कच्चं शेणखत आपल्या बेड भरणी वेळ करते वेळेस वापरलं असेल तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हुमणी अळीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. याच्यामध्ये दोन उपाययोजना सांगतो, एक तर जैविक उपाययोजना, दुसरी म्हणजे रासायनिक उपाययोजना. हुमणी अळीसाठी शेतकरी मित्रांनो जैविकरित्या जर गेलं तर मेटारायझम हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं जे काही फंगस येते तर ती आपण प्रति एकरासाठी 3 किलो ड्रीपद्वारे सोडू शकता. ज्याच्यामध्ये पाटील बायोटेक कंपनीचं हुमनासूर या नावाने एक प्रोडक्ट आहे. 3 किलो ड्रीपद्वारे आपल्याला हुमनासूर सोडणं गरजेचं आहे. परंतु जैविकरित्या जर आपण गेलो तर आपल्याला लवकर रिझल्ट पाहायला मिळत नाही. तर त्याच्यासाठी जर तुम्ही केमिकल पद्धतीने गेले तर तुम्ही एक डेंटासू, सुमिटोमो कंपनीचं डेंटासू या नावाचं एक कीटकनाशक उपलब्ध आहे. प्रति एकरासाठी आपल्याला ड्रीपद्वारे 150 ग्रॅम डेंटासू 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून सोडणं गरजेचं आहे. 1-2 दिवसामध्येच जी काही हुमणी अळी आहे तर ती तिथं नियंत्रित झालेली पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या समस्येकडे वळूया. जो काही कंद सड आपल्या जमिनीमध्ये जो काही कंद आहे हळद किंवा अद्रक पिकाचा कधी कधी सडलेला पाहायला मिळतो, तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशकाचा ड्रीपद्वारे वापर करायचा आहे. तर त्या बुरशीनाशकामध्ये एकतर तुम्ही रोको या बुरशीनाशकाचा 500 ग्रॅम प्रति एकरासाठी वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो कॉपर ऑक्झिक्लोराईड हा घटक असलेला ब्ल्यू कॉपर या औषधाचा, या बुरशीनाशकाचा 500 ग्रॅम प्रति एकरासाठी ड्रीपद्वारे तिथं वापर करू शकता. त्याच्यानंतर करप्याची वगैरे समस्या तुमच्या हळद अद्रक पिकामध्ये जर आली तर करपा नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला 2 बुरशीनाशकं सांगतो. त्या 2 बुरशीनाशकापैकी कोणताही एक बुरशीनाशक वापरा, ज्याच्यामध्ये तुम्ही ॲमिस्टार टॉप प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 25 मिली वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो अवतार या बुरशीनाशकाचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 40 ग्रॅम वापर करू शकता. जर अँग्युलर लीफ स्पॉट असेल तर तुम्ही ॲमिस्टार टॉप वापरा, जर असा शेंडा करपत असेल तर तुम्ही अवतार वापरा किंवा शेतकरी मित्रांनो नेटिओ प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 12 ग्रॅम घेतलं तरी देखील हा करपा तिथं नियंत्रित झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथून पुढं 90 दिवसानंतर आपल्या जे काही फुटवा वगैरे तिथं प्रॉपर झालेला असतो, परंतु विद्राव्य खतं कोणती सोडणं गरजेचं आहे आणि ती का सोडावी? शेतकरी मित्रांनो, 90 दिवसानंतर तुम्ही 13-40-13, 13-0-45 किंवा शेतकरी मित्रांनो 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर करा. प्रति एकरासाठी 5-5 10-10 दिवसाला आपल्याला 4-5 किलो हे जे काही विद्राव्य खतं आहेत तर ते आलटून पालटून सोडायचे आहेत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमची हळद अद्रक काढणीला येणार आहे तर अशा टायमाला आपल्याला प्रति एकरासाठी 4 ते 5 किलो किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 10 किलो पोटॅशियम सोनाईट म्हणजे काढणीच्या 1 महिना अगोदर 10 किलो पोटॅशियम सोनाईट या विद्राव्य खताचा वापर करा किंवा शेतकरी मित्रांनो 0-0-50 या विद्राव्य खताचा प्रति एकरासाठी 5 किलो वापर करा हळद किंवा अद्रक काढणीच्या 1 महिना अगोदर. आणि जे काही शेवटचं पाणी आहे 1 महिना अगोदर तोडून टाका आणि हे विद्राव्य खतं सोडून द्या. 100% जी काही शेंगाची क्वालिटी आहे हळद अद्रक पिकातील ती जबरदस्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, निमॅटोड नियंत्रण करण्यासाठी सांगायचं राहिलं तर निमॅटोड नियंत्रण करण्यासाठी सूत्रकृमी नियंत्रित करण्यासाठी तुम्हाला एक बायर कंपनीचं व्हेलम प्राईम या नावाचं औषध आहे. निमॅटोड काय करतो, पूर्णपणे जे जमिनीमधले आपल्या मुळं असतात तर ते तिथं खाऊन टाकतो आणि डॅमेज करून टाकतो. पूर्ण ज्या मुळं आहेत तर ते आपल्याला ब्लॉक झालेल्या पाहायला मिळतात आणि आपल्या हळद अद्रक पिकाची जी काही वाढ वगैरे आहे, जमिनीमधल्या ज्या काही शेंगा आहेत तर त्याची क्वालिटी होत नाही, जी काही स्टॉप पूर्णपणे झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर अशा टायमाला आपल्याला निमॅटोड नियंत्रण करण्यासाठी जे काही व्हेलम प्राईम आहे तर ते ड्रीपद्वारे तिथं सोडणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, एक निमॅटो गार्ड या नावाचं एक जैविक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये बुरशी आहे जी पूर्णपणे निमॅटोडला खाऊन टाकते. तर प्रति एकरासाठी 2 लिटर तुम्ही निमॅटो गार्ड या औषधाचं सुद्धा ड्रीपद्वारे तिथं व्यवस्थापन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं सध्याच्या काळात तुम्ही तुमच्या हळद अद्रक पिकामध्ये जे काही व्यवस्थापन इथून पुढील सगळं जे काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, करपा, निमॅटोड, हुमणी अळी, कंदकूच, झिंक फेरसची डिफिशियन्सी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपण जो काही लिप स्पॉट करपा रोग येतोय त्याच्यावरती कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो. तुम्हाला व्हिडिओ 100% आवडला असेल अशा पद्धतीनं इथून पुढे तुम्ही शेड्यूल विद्राव्य खताचा फॉलो करा. 100 आणि 101% तुमच्या उत्पन्नामध्ये तिथं वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असला तर कृषिमित्र विशाल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.